महिलेच्या गळयातील चेन बळजबरीनं हिसकावून पळून गेलेले दोन इसम 24 तासाच्या आत जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ची कारवाई. दिनांक 5/8/2024 रोजी सायंकाळी 17 वाजण्याच्या सुमारास स्वामी कृपा बंगलो, मीरा पार्क अपार्टमेंटच्या समोर, स्वामी समर्थनगर, जत्रा हॉटेल समोर, नाशिक येथे दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवर येऊन एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत बळजबरीनं हिसकावून घेऊन पळून गेले होते. महिला फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. नाशिक शहरमध्ये सतत होत असणाऱ्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्याच्या दृष्टीने माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने प्रशांत बच्चाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केले होते. वर नमूद गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना पोलीस हवालदार 377 प्रशांत मरकड यांना गुप्त बातमीदारांकडून बातमी मिळाली की एका पांढऱ्या रंगाच्या एक्सेस मोपेड क्रमांक MH 15 GS 5099 यावर बसून दोघांनी चेन स्नॅचिंग केली असून ते जाधव संकुल टाउनशिप समोर येणार असल्याची माहिती मिळाल्याने ती माहिती वन पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिल्याने त्यांच्या सूचना व मार्गदर्शनप्रमाणे त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार प्रदीप मसदे, पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस हवालदार संदीप भांड, पोलीस हवालदार शरद सोनवणे, पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, पोलीस अंमलदार जगेश्वर बोडसे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केल्याने सदर आरोपींना जाधव संकुल टाउनशिप समोर एक पांढऱ्या रंगाची एक्सेस मोपेड क्रमांक MH 15 GS 5099 हिच्यावरील दोन इसम, एक सोमनाथ हरिश्चंद्र त्रिभुवन, वय वर्ष 42, राहणार पाखरे यांच्या घरात भाडेकरू, समर्थ हॉस्पिटलच्या बाजूला, जाधव संकुल, अंबड, नाशिक. दोन मलय आडसन मडसामी, वय वर्ष 36 यांना पकडून त्यांच्या ताब्यातून 2,10,000 रुपये किमतीचे 17.200 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, दोन मोबाईल फोन व गुन्हे करतेवेळी वापरत असलेली एक्सेस मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत केला असून अडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 223/2024, भारतीय न्याय संहिता कलम 309 प्रमाणे 4 प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आला आहे.
नमूद आरोपींना पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास आडगाव पोलीस ठाणे करत आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त प्रशांत बच्चाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, प्रदीप मसदे, विशाल काठे, संदीप भांड, शरद सोनवणे, नाझीम खान पठाण, सुकाम पवार, विशाल देवरे, महेश साळुंके, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, राम बर्डे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार यांनी केली आहे.